काल परवा जर बघितलं असेल माहिती तुम्हाला तर आपल्या इथलच्या विरोधकांनी जो आपल्या इथलचा स्थानिकचा आमदार आहे त्यानं सकाळी सहा वाजता या तुमच्या भावाच्या घरी शंभर पोलीसवाले पाठवले माझे शंभर पोलीसवाले किती पोलीसवाले पाठवले शंभर माझे घरामध्ये लेकरं झोपलेले बायको झोपलेली आई झोपलेली आणि त्या पोलीसवाल्यानं खटक खटखट खटक खट दरवाजा वाजवला आणि सर्च वॉरंट दाखवलं आणि सगळे वाले तुम्हाला सांगतो लेडीज सगळं घरामध्ये घुसले मी त्यांना म्हणलो अरे बाबा काय चाललंय काय हमारे पास कोर्ट का वॉरंट हे बोले तुम्हारे घर की चेकिंग करणे की हे आता तुम्ही सांगा एका आमदाराच्या घराची जर माय हे चेकिंग करत असतील कोणाच्या सांगण्यावरून तर सर्वसामान्य माणसाचं काय आहे याचं मला उत्तर तुम्ही दिलं पाहिजेत कशामुळं तर या ठिकाणी या हिंगोली शहरामध्ये हे जे शिवसेनेची फळी मी उभी केली त्याचं म्हणणं आहे की तुम्ही ही उभी करायची नाही आम्हालाच उभं राहू द्या आणि आम्हालाच निवडून द्या अरे लोकांनी तुम्हालाही निवडून दिलं असत चांगलं काम केलं असत तुम्ही जर कुठे एखाद्या आड्ड्यावर जर सापडले नसते तर या मायबाप जनतेने तुम्हाला सुद्धा हातावरच्या फोडासारखं वागवलं असतं ध्यानात ठेवा हे संतोष बांगर चुकीचं कधीच करत नाही मा मी जे बोलतो ते अंतकरणातून बोलतो या संतोष भांगरनं गरीबी बघितलेली आहे की गरीबी काय असती आणि काल माझ्या घरामध्ये तुम्हाला घुसल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो कपडे माझं फ्रीज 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 तिथं तुम्हाला सांगतो की आपण वस्तू सडू नये चांगल्या राहा भाजीपाला दूध त्या ठिकाणी आपण ठेवतो ते फ्रीज सुद्धा उघडलं आणि त्या फ्रीजमधलं सगळं सामान तुम्हाला सांगतो की बाहेर का हे जर अत्याचार तुमच्या भावावर होत असेल तर मला वाटतंय की मायबाप जनता त्याचा वचपा घेतल्याशिवाय राहणार नाही ऐका सत्तावीस तारखेला आपल्याला सगळ्या जणांना आपलं वंजारवाड्याच्या बाजूला जो मंगळवार आहे त्या मंगळवाराच्या एरियामध्ये दुपारी दोन वाजता माझ्या सर्व माता बहिणीने त्या ठिकाणी आपल्याला जमायचं आहे माझ्या सर्व लाडक्या बहिणीला कुठं मंगळवाराच्या ठिकाणी सगळ्या जणांनी जसं जसं आपल्याला येता येईल तसं तसं तुम्हाला सांगतो की शॉर्टकटमध्ये या दोन सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजता आजच या ठिकाणी तुमचा भाऊ आपल्या सगळ्यांना हा जणून विनंती करतो की तुमच्या भावाला तुम्हाला त्या ठिकाणी बोलवलंय तुम्हाला त्या ठिकाणी मी निराश करणार नाही याच्याही पेक्षा तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी आपण सगळेजण भेटूया आणि